पूर्ण जगामध्ये कोकण सोडून कोणत्याही भूमीवरती हे भाग्य भेटलेलं म्हणजे असं नशीब कोणत्याही गावकऱ्यांना किंवा माणसाला पण लाभलेलं नाही आहे, ते आमच्या कोकणवासियांना लाभलं आहे.
आपण इथं नसतो ना, परी प्रॉपर्टी आपली आहे, तर आपण कुठे असतो?
हां हां हो, मुंबईला, बरोबर.
आपण मुंबईला असतो.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळचे वाजले आहेत 6 आणि सगळं आटपून देव वगैरे सर्व दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही चाललेलो आहे काजूकडे. काजूचे झाडं आहेत आमची, तिकडे काजूच्या बिया गोळा करायला चाललो आहे. तर पालखी आमच्याकडे राहून नंतर पुढच्या वाटचालीसाठी प्रस्थान केलं तिने आणि थोडा दुपारची झोप घेतली आणि आता चाललेलो आहे काजू गोळा करायला. तर चला आम्ही पण तुम्हाला दाखवतो आमच्या बागा काजूच्या.
आमचे आहे निसर्गरम्य कोकण. आज होते आमची पालखी सोहळा. वर्षातून येणारा आमच्या कोकणामधला प्रत्येक गावकऱ्यांसाठी आनंदोत्सव आणि दिवाळी आणि दसऱ्यापेक्षा पण कमी नाही. आमची आई माऊली आमच्या घरी येते, असं भाग्य आमच्या कोकणवासियांनाच भेटलंय. आणि मला तरी वाटतं ह्या पूर्ण जगामध्ये कोकण सोडून कोणत्याही भूमीवरती हे भाग्य भेटलेलं म्हणजे असं नशीब कोणत्याही गावकऱ्यांना किंवा माणसाला पण लाभलेलं नाही आहे, ते आमच्या कोकणवासियांना लाभलं आहे. आणि आज आमच्या मुसरी गावची माऊली आई निनावी देवी आणि केदारनाथ यांची पालखी आज आमच्या घरातून येऊन आता पुढे मार्गस्थ झालेली आहे. त्याच्यानंतर आता काय, संध्याकाळच्या थोड्याशा गजाळी आणि गप्पा टप्पा, मस्त वातावरण बघा, निसर्गरम्य. खरं म्हणजे कोकण आमचं पर्यटनाने भरलेलं. पर्यटन म्हणजे पर्यटनापेक्षाही आमची माई माऊली आहे हिरवळ. मला वाटतं केरळ हे भारतामधलं पर्यटनामधलं सर्वात टॉपचं क्षेत्र आहे, पण कोकण हे आमची मायभूमी जी आहे ना ती केरळालाही 100 पटीने मागे टाकेल. आणि येथे ना माणसाच्या ह्याच्यामध्ये पैशापेक्षा ना भावना महत्त्वाची आहे. आज सर्व आमची गोरे फॅमिली एकत्र जमलेली आहे, खूप बरं वाटतंय. आणि चला मग जाऊ, आत्ता काजूच्या बागेमध्ये जाणार आहे. Let's enjoy, तिकडे मजा करू. Keep it up.
मंडळी, ह्या एकरामध्ये इथे हे कलम आहेत, कलमाची झाडं आहेत सगळी आणि पुढच्या साईडला ही काजूची झाडं आहेत. काजू आणि कलमाची झाडं मिक्स आहेत अशी. म्हणजे यावर्षी आंबे काय लागलेले नाही आहेत दुर्दैवाने.
आमच्या काकी काजूच्या बिया गोळा करताना. हे काका भैया काय बोलताय?
हा, आमचे काजूची झाडं आम्ही लावलेली आहेत, त्याचा चांगला भर आलेला आहे, त्याला आधी आता पिक्या पण झाली आहेत, तर काढून घ्यायचे आपल्या भाजीसाठी घरी. आपले सगळ्यांना आपल्या सगळ्या कुटुंबाला वाटायच्या थोड्या थोड्या बिया.
कोकणचं व्हाईट सोनं, कोकणचं पांढरं व्हाईट सोनं बघितलं का कोकणचं? हे कोकणचं व्हाईट सोनं आहे.
कोकण
1000 रुपये किलोने भाजी आमच्या ताटात असते.
हे व्यापारी लोक सगळे फसवतात.
अच्छा.
ते जर आपण जाऊन विकलं ना, स्वतःहून जाऊन स्वतः मार्केटला जाऊन विकलं तर 200-250 रुपयाने पण विकू शकतो किलो.
बरोबर. काजूची बोंड म्हणजे काजूचे जे फळ असतं ते आहे हे, त्याला बोंड बोलतात. आणि त्याच्यापासून खूप प्रकार म्हणजे वाईन वगैरे बोंडापासून.
आहेत काजूच्या मालकीन काजूच्या बोंडापासून वाईन बनवतात.
हां,
ते आता काजू फेणी बोलतात ना.
काजू फेणी. हां,
हां,
इथे वरती थोडीशी आहेत काजूचं फळं, काजूची दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
आपण इथं नसतो ना, आपली प्रॉपर्टी आपली आहे, पण आपण कुठे असतो?
हां हां, हो, मुंबईला, बरोबर.
आपण मुंबईला असतो. आता आपण नसतो आलो तर हे कोणी लोकांनी कॅलरेस ना.
ही एक नंबर बी.
हां,
वेंगुर्ला किती दादा? 7. ही एवढी ॲक्च्युली
वेंगुर्ला 7.
याचा ॲक्च्युली किती 200-250 रुपये किलो जातात मार्केटमध्ये.
अच्छा.
हे दाखव, हे बघ कशी आहे ना कपुरी एकदम.
हां हां हां.
पुढे पुढे बघ ना. <laughs> हे घे. काय आहे ना,
अजून किती आहेत त्या?
हे यांशी सनू
कापून आहे ना. हां
मी खाल्ला ना आताच थोडा.
फडका आहे ना, राखेल आहे ना, त्याला बांधून कागद.
हा ताजा खा, ताजा.
हां,
ही ही ही.
चल उद्याच ते करून आणूया येतानाच.
अरे अरे रात्रीचं करायला पाहिजे थंडीमध्ये ते गाढवा.
ती नको, ती कोवळी आहे, कोवळी आहे, कोवळी आहे, कोवळी आहे.
ते काठीने काढावं लागतील ना असं ते.
हां हां
आणि ते काजूचे हे आता आम्ही काढतोय, पण खूप बघावं लागतं खाली, पायाखाली पण काही जण जनावर पण असतात, साप आणि विंचूंची भीती असते, त्यामुळे थोडं बारकाईने बघावं लागतं.
हां,
इथे पण तुम्ही बघू शकता की
फुल ह्याच्यामध्ये चालेल ते आतमध्ये आतमध्ये असतात त्या.
हां, ते खाली वाकून ना हे काढू,
हळूच हळू जातात. हां, ती नको काढू, आतली नको काढ, मोठी काढ, ती पुढची काढ, पुढची आहे ना.
हे
हां, तेच वरती आहेत त्या. हां, काढ त्या बघ.
काढू हे सगळे.
हा काढ त्या, काढ. बघितलं? हां,
हे ओले ओले काजू असतात, हे ओले काजू असतात आणि ह्या ओल्या काजूंना हे करून म्हणजे कापून ते भाजीमध्ये किंवा नॉनव्हेज आयटममध्ये चिकन मटनमध्ये वगैरे वापरता येतात.
पिकले का सुके होतात. हां, इकडे हा बघ, हा तो घड आहे बघ, आतमध्ये घड आहे, तो दाखव, तो दाखव, आतमध्ये घड आहे बघ. हां, काढ त्या सगळ्या आता. ती कोवळी आहे जरा, ते आतल्या काढा, काढ त्या आतल्या सगळ्या काढ. तिथे तिथे आहे. एकत्र ठेव, एकत्र ठेवलं तर चालते इथे. काढ, नाही सगळ्या काढ त्या, काढ सगळ्या काढ.
कवळे आहेत ते. हे बघा, इथे तुम्ही बघू शकता मुंग्यां दिसत आहेत, मुंग्यासारखे. ते ओंबील बोलतात त्याला, ओंबील.
हां हां,
तर ते खूप डेंजर असतात. एक वेळ मुंगी परवडते पण ते ओंबील नाही परवडत चावले तर. तर मंडळी, हे जे आहे, जे दिसतंय तुम्हाला, हे ओंबील बोलतात त्याला.
हे उंबील एक मुंगी प्रकारच आहे तो.
ह्याचं हे घरटं आहे. तर
हजारो पिल्लं घालतात, लाखो
हजारो ना,
लाखो लाखो पिल्लं घालतात ते सगळे. हे डेंजर आहेत ते. हे बघ, हे बघ, हे बघ, ते बघ घालतात तिकडे.
एक वेळ एक वरती आहे
कुठे रे दादा?
हे बघ, हे बघ,
दिसतच नाही ते.
ते बघा.
हे बघ, हे बघ.
हे बघा,
घेतली, हे बघ, घेतली.
हे बघा,
गाडी आली का? गाडी आली ती बघ, ह्या साईडच्या, ह्या साईडची, ह्या साईडच्या, ह्या साईडच्या.
हे ना एक वेळ लाल मुंगी जर चावली तरी काय वाटणार नाही, पण हे बोंबील जर चावले तर डेंजर. हा भाई काका.
हा, खूप एकदम जाळ सुद्धा अंगाला पूर्ण.
<laughs>
हे बघ, यांचं घरटं कसं मग कापसासारखं होतं ते. त्यांची पिल्लं झाली गेली ना, पूर्ण मोठी झाली ना की हे बघ कसं होतं ते घरटं कसं ते आता घरटं ते पिल्लं बाहेर झालेली आहे, ते घेऊन गेले.
हां.